हाय एव्हरीवन, कसे आहात? स्वस्त, मस्त, जबरदस्त? हो, आपल्याला असंच राहायचं आहे. मित्रांनो, आज आपण जाणणार आहोत ते म्हणजे कॉन्शियस मन आणि सबकॉन्शियस मन, ज्याला की आपण मराठीत चेतन मन आणि अवचेतन मन म्हणतो. हे चेतन मन काय काम करतं किंवा अवचेतन मन काय काम करतं? चेतन मनाचा कालावधी काय आहे? अवचेतन मनाचा कालावधी काय आहे? अवचेतन मनामुळे आपण व्हिज्युलाइज कसं करू शकतो किंवा एखादी आपली जी विश असेल ती आपण पूर्ण कशी करू शकतो, हे आणि ह्यासारख्या बऱ्याच काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे जर सगळं जाणून घ्यायचं असेल, अवचेतन मनाकडनं आपल्याला सगळी कामं करून घ्यायची असेल, आपल्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या असतील, तर माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझ्या ज्या रोज किंवा ज्या मी व्हिडिओ पाठवते त्या व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. यासाठी तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करायला लागेल. आणि हो, मी रेकी लेवल 1 हे तुम्हाला फ्रीमध्ये शिकवणार आहे, तर ते जॉईन करा. त्यात तुम्हाला सगळ्या ह्या गोष्टीच्या डिटेल्समध्ये माहिती मिळेल आणि तुम्हाला तुमच्या जीवनात त्याचा फायदा करून घ्यायला मिळेल आणि तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी व्हाल. तर मित्रांनो, प्लीज लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, न विसरता माझं व्हॉट्सअप चॅनल हे जॉईन करा. Thank you.